नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब तर कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. आता आपण काल कोजागिरी पौर्णिमेनिमित्त जी काही सेवा केली लक्ष्मी मातेची, त्यानंतर आता आपल्याला दिवाळीची सेवा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात महत्त्वाची सेवा वर्षातून एकदाच केली जाते. त्या सेवेबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्याकरिता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप न करता बघा. सेवेबद्दल आपण माहिती घेणार आहोत. कृपया करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, ज्यामुळे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळेल. सगळ्यात आधी तुम्हाला ही सेवा करण्यासाठी दिवाळी संच जो केंद्रामध्ये मिळतो तो आणायचा आहे. दिवाळी संच हा तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तो तुम्ही केंद्रामधून संच घेऊन या. ज्या महिला वर्षानुवर्ष ही सेवा करतात त्यांना या सेवेचा अनुभव आहे. ज्यांनी अजून या सेवेचा अनुभव घेतला नसेल तर त्यांनी या वर्षी नक्की या अनुभव घेऊन बघा. या सेवेमुळे आपल्या घरी वर्षभर अखंड लक्ष्मी वास करते व माता लक्ष्मी आई भगवतीची आपल्यावर अखंड कृपा राहते. तर आता बघा ही सेवा कशी करायची. तर तुम्ही हा मागच्या वर्षी दिवाळी संच घेतला असेल तर तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल की त्यामध्ये एक प्रिंट मिळते आणि त्या प्रिंटवर सगळी माहिती लिहिलेली असते. जर तुमच्याकडे मागच्या वर्षीचा दिवाळी संच असेल तर तुम्हाला आत्ता नवीन संच घ्यायची गरज नाही, कारण तुमच्याकडे सगळं आहे. राहिलं फक्त कमळगट्ट्याचे मणी. कमळगट्ट्याचे मणी लागतात आपल्याला, त्याच्याबरोबर पिवळी मोहरी लागते, त्याबरोबर महाराजांची रक्षा लागते, पंचगव्य लागतं. घ्यायचं असेल तर ते तुम्हाला केंद्रामध्ये मिळून जाईल. तुम्हाला पूर्ण संच घ्यायची गरज नाही. जर तुम्हाला पाहिजेच असेल तर तुम्ही पूर्ण संच घेऊ शकता. ही जी सेवा आहे ही केंद्रातली आहे, स्वामी समर्थाच्या केंद्रातली. प्रत्येक महिला ही सेवा वर्षाअखेरीस करत असते. ही सेवा खूप उच्च कोटीची सेवा आहे. आता बघा या संचाचा उपयोग कसा करायचा व कधीपासून करायचा. या संचाचा उपयोग तुम्हाला 13 ऑक्टोबर कर अष्टमी म्हणजेच कालाष्टमीला 2025ला चालू होती, तर तुम्हाला ही सेवा 13 ऑक्टोबरपासून ते 20 ऑक्टोबरपर्यंत करायची आहे. म्हणजे 8 दिवस ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही सेवा 13 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत कंटिन्यू करायची आहे. पण ज्यांना 13 तारखेला नाही शक्य झाले त्यांनी 14ला सुरुवात केली तरी चालेल. 21ला याची सांगता करायची आहे. आपल्याला या सेवेची सांगता ही हवन करून करायची असते. आता या सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. या 7-8 दिवसात तुम्हाला रोज आपल्याला उंबऱ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. लक्ष्मी मातेचे पौल, गौ मातेचे पद हे तुम्हाला रोज तुमच्या उंबऱ्यावर काढायचे आहे हळदीचं लेपन करून.
त्यानंतर रांगोळीच्या साह्याने तुम्हाला रोज या रांगोळ्या काढायच्या आहे. गायत्री पद, लक्ष्मी पद, गायींचे पावलं, स्वस्तिक, लक्ष्मी मातेचे पावलं, या सर्व रांगोळ्या तुम्हाला आपल्या रोज दारात काढायच्या आहे. हे करून झाल्यावर दररोज महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करावा. ज्यांच्याकडे स्वामी समर्थांची मूर्ती नसेल त्यांनी फक्त महाराजांचा फोटो स्वच्छ करावा. दुसरं, तुमच्याकडे कुलदेवतेचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर दररोज तुम्हाला कुलदेवतेच्या टाकावर, मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. फक्त फोटो असेल तर तुम्ही अभिषेक घालू नका. मूर्तीवर, टाकावर तुम्हाला दररोज आई भगवतीच्या मूर्तीवर किंवा टाकावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. दररोज तुम्हाला आपल्या कुलदेवतेला, मूर्तीला किंवा टाकाला व महालक्ष्मीला यांना रोज अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करताना श्री सुतकम एकदा पठण करावं आणि आई भगवतीच्या मूर्तीवर, लक्ष्मीवर अभिषेक करावा. हा अभिषेक दररोज सकाळीच करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कुलदैवताच्या टाकावर, मूर्तीवर दररोज कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्ही नवा मंत्र 108 वेळा म्हणा. ओम चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम चामुंडाय विच्चे नमो नमः. या पद्धतीने तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. हा मंत्र म्हणून पद्धतीने तुम्हाला 108 वेळा आई भगवतीला कुंकुम अर्चन करताना मंत्र म्हणायचा आहे. कुंकुम अर्चन करताना आपल्याला चरणापासून तर मस्तकापर्यंत करायचं आहे. म्हणजे कुंकुम अर्चन करताना आपल्याला पायापासून देवीच्या डोक्यापर्यंत हात न्यायचा आहे. वरून डोक्यावरून कुंकुमार्चन नाही करायचं, तर सुरुवात आपल्याला पायापासून वरती करायची आहे. आणि तेच कुंकू परत तुम्ही परत परत वापरू शकतात 8 दिवस, काही हरकत नाही. आपल्या कुलदेवताचा, लक्ष्मीचा अभिषेक हा आपल्याला सकाळीच करायचा आहे, पण कुंकुमार्चन तुम्ही दुपारी, संध्याकाळी कधीही करू शकतात. या 8 दिवसात पर्यंत आपल्या घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जात नाही तोपर्यंत माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आता या 8 दिवसामध्ये आपल्याला घरातील जी काही दारिद्र्यता आहे, नकारात्मकता आहे, ती निघून जाण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. या 8 दिवसामध्ये प्रत्येक माणसाला आपला संताप झाला की कोणीतरी काही बोललं की आपल्याकडून कळत न कळत काहीतरी वाईट बोललंच जातं घरामध्ये. आणि आपण कितीही ठरवलं की आपल्या वास्तूमध्ये काही वाईट बोलायचे नाही, तरीही आपल्याकडून ते बोलले जाते. आपल्याला दोष लागत असतात. एका सेकंदाला आपल्या वास्तूमध्ये 36 वेळा तथास्तु म्हणत असतो. म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्याला आपली वास्तू तथास्तु म्हणत असते. आपण जे बी काही बोलतो तर ते आपल्याला तथास्तु म्हणून आपल्याला वापस मिळते. त्यामुळे आपण सकारात्मक राहायला पाहिजे आपल्या घरात. पण न कळत कळत आपण कधी कधी अपशब्द बोलून जातो.
त्यामुळे ते दोष आपल्यालाच लागतात. म्हणून ती घरामध्ये नकारात्मक शक्ती, ती नकारात्मकता कटकट बाहेर काढण्यासाठी दररोज आपल्याला 8 दिवस ही सेवा करायची आहे. त्यामुळे आपल्या घरात बोलतानाही कोणाचं विषयी बोलू नये, आपण फक्त चांगल्या विषयी आपल्या घरात बोलावे. एका सेकंदाला आपली वास्तू 36 वेळा तथास्तु म्हणत असते. त्यामुळे आपण जे बोललेलं असतो तेच आपल्याला आपल्यासोबत घडत असतो. त्यामुळे दुसऱ्यांचं काहीही आपल्या घरामध्ये विषय काढू नये, कोणाच्याही कटकटी ते म्हणजे आपल्या घरामध्ये किती वेळा आपली वास्तू तथास्तु म्हटलेली असेल याचा विचार करा तुम्ही. तर ती नकारात्मक शक्ती कटकट बाहेर काढण्यासाठी दररोज संध्याकाळी 13 ऑक्टोबर 2025 या उपायाला पिवळी मोहरीच लागते. पिवळी मोहरी आणि महाराजांची रक्षा. तुम्हाला माहिती आहे की हवन युक्त पारायण केले जाते, त्याची ती रक्षा आहे. तुम्हाला ती जर पाहिजे असेल तर ती केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा तुमच्या घरातील रक्षासुद्धा चालेल. ती रक्षा व मोहरी घ्यायची, उजव्या हातात पिवळी मोहरी घ्यायची, रक्षा घ्यायची उजव्या हातात. 11 वेळा कालभैरव अष्टकम, 11 वेळा वल्गासुतकम. तुम्हाला जर कालभैरव अष्टक वल्गासुतकम येत नसेल तर तुम्ही ते यूट्यूबला लावून द्या. हे म्हणून झाल्यावर ती मोहरी घ्यायची, टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक रूममध्ये थोडी थोडी चिमूट चिमूट सर्व खोलीमध्ये सर्व रूममध्ये टाकायची. तुमचा बंगला असेल तर बंगल्यामध्ये टाका, सर्व बाजूनी चारी बाजूनी टाका. तुमचं भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही या सगळ्या सेवा भाड्याच्या घरात सुद्धा करायच्या आहे. आता बरेच जण काही बाहेरगावी असतात तर ते दिवाळीला घरी जाणार आहे, तर तुम्ही अर्धी सेवा तुम्ही राहता तिथं भाड्याच्या घरात करा व अर्धी सेवा आपल्या गावाकडे करा. गावाकडचं घर ही आपलंच आहे, त्यामुळे तुम्ही सेवा बंद करायची नाही. अर्धी सेवा इकडे करा, हेही आपलं घर आहे, आणि अर्धी सेवा गावाकडे करा, तेही घर आपलंच आहे. ही सेवा तुम्ही सासरी बी करू शकतात, माहेरी सुद्धा करू शकतात. ही सेवा करायला तुम्ही प्रेग्नेंट असला तरी करू शकतात, घरातील सवासीन सुद्धा करू शकते, घरातील विधवा महिला सुद्धा करू शकते. विधवा महिला करत नाही असं नाही. कुलदेवतेला आव्हान करणं म्हणजे काय, तिचाही मानपान असतो. ती आपली आई आहे, ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते. त्यामुळे ही सेवा विधवा सुद्धा करू शकतात, सर्व महिला करू शकतात. म्हणजेच काय तर देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करणे, मूर्तीचा अभिषेक करणं. आता या सगळ्या सेवा घरातील कुलस्त्रीनेच करायचं असं नाही, कारण दिवाळीची काही सेवा जर तुमच्या सासूबाईंनी केली, काही जर तुमच्या मिस्टरांनी केली, काही जाऊबाईंनी केले, अशा वाटून वाटून सेवा केल्या तरीही चालेल. ती जे काही करणार आहे ती कुटुंबासाठी करणार आहे. म्हणजे सासूबाईंनी सकाळी मूर्तीवर अभिषेक घातला तर तुम्ही दुपारी कुंकुमार्चन करा, किंवा अशा सेवा तुम्ही तुमच्या घरातील सर्वांनी वाटून घेतल्या तरी पण चालेल. पण ह्या सेवा सगळ्या 8 दिवस तुम्हाला नक्की करायच्या आहे. जर तुमच्या घरात कोणी करणारा नसेल तर आपण स्वतःच या सर्व सेवा पार करायच्या आहे.
या ज्या काही सेवा सांगत आहे मी तुम्हाला संपूर्ण 8 दिवसाच्या, त्या तुम्हाला 13 तारखेपासून सुरुवात करायच्या आहे आणि 20 ऑक्टोबरपर्यंत या सेवा करायच्या आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी सेवा आहे. वर्षातून एकदाच हा योग येतो. कुंकुमार्चन 8 दिवस करायचं, देवीला रोज अभिषेक 8 दिवस करायचा. त्याचबरोबर काही कालभैरव अष्टक आहे ते 11 वेळा पठण करायचे, वल्गा सुतकमचे पठण करायचे. पिवळी मोहरी व रक्षा घेऊन आपल्याला ती रोज आपल्या घराच्या अवतीभोवती घरात सगळीकडे टाकायची. त्यानंतर आपण जी मोहरी टाकली आहे ती रोज उचलून बाहेर फेकून द्यायची आहे. आता बघूया कमळगट्ट्याच्या मण्याची सेवा. 16 कमळगट्ट्याची मणी तुम्हाला लागणार आहे. दररोज संध्याकाळी किंवा सकाळी, अगदी सकाळी केलं तरीही चालेल, कारण संसारिक जबाबदाऱ्या आपल्याला आध्यात्मिक करायचं आहे. संसार वाऱ्यावर सोडून आध्यात्मिक नाही करायचं आहे, कारण ती पहिली जबाबदारी आहे आपली. कारण मनुष्य जन्म भेटला आहे तर तो आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या, आपलं कर्तव्य आधी पार पाडायचं आहे. त्यामुळे तुम्हाला सकाळी जमले तर सकाळी करा, दुपारी जमले तर दुपारी करा, संध्याकाळी केले तरीही चालेल. तर काय करायचं आहे, 2 कमळगट्ट्याचे मणी आपल्या उजव्या हातावर ठेवणार. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची, एक माळ तुम्हाला कमलात्मक मंत्राची म्हणायची आणि 16 वेळा तुम्हाला षोडशी मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र नित्यसेवेमध्ये मिळेल, षोडशी मंत्र हा मंत्रसुद्धा तुम्हाला नित्यसेवेमध्ये मिळेल. असे 2 मणींची हातात घेऊन तुम्हाला रोज सेवा करायची व एका डब्बीत ठेवायची आहे. असे तुम्हाला 8 दिवस 16 मणी लागणार आहे. ज्यांनी ज्यांनी ही सेवा 8 दिवस केलेला आहे त्यांचा अनुभव घेतलेला आहे. 8 दिवस माता लक्ष्मीला आव्हान करायचं आणि आपल्या घरातील दरिद्री काढायची, कारण दिवाळीच्या दिवशी प्रत्येकाच्या घरात आई भगवती आपली लक्ष्मी माता वास करणार आहे. तिने लक्ष्मीच्या दिवशी आपल्या घरी यावं म्हणून ही सगळी सेवा आहे. माझ्या या कुलस्वामिनीचं मी आव्हान करणार आहे या 8 दिवसात. महाराजांच्या गुरुच्या सेवेशिवाय कुठलीही सेवा पूर्ण होत नाही. या सेवेमुळे ज्यांच्याकडे कमी पैसा असतो पण त्यांचे घर गोकुळासारखे असते. आपण म्हणतो ना, जगात कोण सुखी आहे तर तो तू आहे का, तर तुझ्याकडे सुख आहे आणि तोच माणूस कदाचित आत्ताच्या जगात सगळ्यात श्रीमंत आहे. पैसा प्रत्येकाला असावा पण धनलक्ष्मी, समाधान, आयुष्यात सगळं चांगलं घडावं, सगळं चांगलं व्हावं, सगळं चांगलं सुरळीत व्हावं आणि मेन म्हणजे लक्ष्मी प्राप्ती स्थिर राहावी आणि लक्ष्मी सुद्धा प्राप्ती व्हावी, म्हणून ही सेवा आपल्याला या 8 दिवसात करायची आहे. तुम्ही आजपर्यंत ही सेवा केली असेल तर तुम्हाला याचा अनुभव नक्की आला असेल. ज्यांनी ज्यांनी ही सेवा केली त्यांना अनुभव आला असेल त्यांनी कमेंट करा व ज्यांनी अजून या सेवेचा अनुभव घेतला नसेल तर तुम्ही या दिवाळीला या सेवेचा अनुभव नक्की घ्या. या सर्व सेवा झाल्यावर तुम्हाला 20 तारखेला हवन संध्याकाळी करायचं आहे. जर तुम्ही 21 तारखेला हवन करणार असेल तर ते तुम्ही सकाळी करू शकता.
20 तारखेला संध्याकाळी हवन करायचं आहे आणि 21 तारखेला सकाळी हवन करायचं आहे. ही सेवा आपली संपूर्ण झाल्यानंतर आता ते हवन कसं करायचं हे मी तुम्हाला नंतर सांगेल, का बरं की व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. अशीच माहिती बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये करा तुम्हाला जर हवनचा व्हिडिओ पाहिजे असेल तर. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.